अरे, छत्रपती शिवरायांचं काम पुतळ्यांचं उभारणी करताना सुद्धा निकृष्ट दर्जाचं करताय, तिथे सुद्धा तुम्ही टक्केवारी खाताय.
आणि हा अपशकून आहे या सरकारला की महाराष्ट्राच्या इतिहासात शिवाजी महाराजांचा लावलेला पुतळा कधीही पडलेला नाही.
तो पुतळा त्या कार्यक्रमाला आम्ही होतो. छत्रपती शिवाजी महाराज ही आमची अस्मिता आहे आणि हा पुतळा जो आहे हा नेव्हीने उभारला होता.
छत्रपती शिवाजी महाराजांचा हा भव्य पुतळा केवळ आठ महिन्यांमध्येच कोसळला. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी डोंगर दऱ्याखोऱ्यांमध्ये गड किल्ले बांधले, समुद्रात भव्य किल्ले उभे केले, अख्खं नौदल उभं केलं, त्याच शिवरायांचा एक पुतळा आठ महिन्यात कोसळतो ही गोष्टच महाराष्ट्रासाठी दुर्दैवी आहे. सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावर पंतप्रधान, मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत नौदलाच्या कार्यक्रमात डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये या पुतळ्याचं लोकार्पण झालं होतं. तेव्हा या भव्य दिव्य पुतळ्याचं कौतुक झालं. अनेक लोक इथे तो पुतळा पाहण्यासाठी येत होते, पण अचानक वाऱ्यामुळे हा पुतळा कोसळला असं सांगितलं जातंय. पण हा वाऱ्यामुळेच कोसळला की पुतळ्याचं काम निकृष्ट दर्जाचं होतं, यावरूनच आता संशय व्यक्त केला जातोय. यावरून आता राजकारण सुद्धा सुरू झालंय. ठाकरेंचे आमदार वैभव नाईक यांनी तर थेट सार्वजनिक बांधकाम विभागाचं कार्यालय फोडलं आणि या घटनेवर तीव्र संताप व्यक्त केला. राजकीय लोक या पुतळ्याच्या कामाबद्दल टीका करतायत, तर दुसरीकडे सरकारकडून तपास सुरू आहे आणि सारवासारव सुद्धा केली जाते. किल्ले राजकोट परिसरात सुशोभीकरण करून हा पुतळा अल्पकाळात उभा केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जमिनीपासून उंची सुमारे त्रेचाळीस फूट एवढी होती. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या देखरेखीत नौसेनेकडून हा पुतळा उभारला गेल्याचं सांगितलं जात आहे. हा पुतळा उभारण्यासाठी जवळपास चार ते पाच कोटी रुपये खर्चही करण्यात आला होता. हा पुतळा नौदलाने उभारला होता, पण या पुतळ्याची देखभाल करण्याची जबाबदारी ही सार्वजनिक बांधकाम विभागाची होती. जयदीप आपटे या युवा शिल्पकाराने हे शिवरायांचं शिल्प उभं केलं होतं. हा पुतळा उभारल्यानंतर पर्यटक इथे मोठ्या संख्येने यायचे, पण अचानक ही दुर्दैवी घटना घडल्यामुळे शिवप्रेमी मात्र नाराज झाले आहेत. हा पुतळा का कोसळला हे तपासात समोर येईलच, पण कमी कालावधी असल्यामुळे हा पुतळा घाई गडबडीत उभारल्याचंही बोललं जातंय आणि निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळे, अगदी भ्रष्टाचारामुळे हे सर्व घडल्याची देखील टीका केली जाते.
जे विद्रोहाचे वारं महाराष्ट्रात सुटलंय, जोरात वाहतंय, त्याच्यामुळे आधीच महाराष्ट्रात अस्थिरता आली आहे. आणि हा अपशकून आहे या सरकारला की महाराष्ट्राच्या इतिहासात शिवाजी महाराजांचा लावलेला पुतळा कधीही पडलेला नाही. हा एक निसर्गाने सूचित उशिरा इशारा दिला आहे पुढे काय होणार आहे याचा. आणि असा कमकुवत पुतळा तुम्ही बसवताच कसा?
असे पुतळे जर लावलेले पडायला लागले तर जगात आपली काय काय इज्जत राहील? शिवाजी महाराजांचा पुतळा पडतो, शिवाजी महाराजांचा.
ह्या अडतीस उंच पुतळा उभा करत असताना ज्या कंत्राटदाराला काम दिलंय तो कंत्राटदार मूळचा ठाण्यातला. अरे छत्रपती शिवरायांचं काम पुतळ्यांचं उभारणी करताना सुद्धा निकृष्ट दर्जाचं करताय, तिथे सुद्धा तुम्ही टक्केवारी खाताय. म्हणजे तुम्हाला महाराजांना सोडायचं, महाराजांना सुद्धा सोडायचं आणि टक्केवारी आणि कमिशन खाताना, हे यातून स्पष्टपणे दिसत आहे. ही दलाली आहे. आणि ज्या पुतळ्याचं अनावरण या देशाचे पंतप्रधान करतात त्या पुतळ्याचं काम निकृष्ट करावं आणि आठ महिन्याच्या तो पुतळा पूर्णतः कोलमडून खाली पडावा, म्हणजे हे शिवप्रेमीचा किती मोठा अपमान आहे. कोण तो लागलाय ठाण्याचा कंत्राटदार, ज्याच्याकडे लाखो करोडो रुपयांची कामं आहेत. या कंत्राटदारांना आता ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे, जो कोणी कंत्राटदार आहे, आणि त्यांच्याकडून हे काम पुनश्च उभं करून घेतलं पाहिजे. ज्या पद्धतीनं शिवाजी महाराजांचा अपमान या ठिकाणी झालेला आहे आणि केला गेला आहे, त्याला महाराष्ट्र कसा माफ करेल? ज्या पुतळ्यामध्ये कमिशन खाऊन, कमिशनखोरी करून, निकृष्ट बांधकाम करून समस्त शिवप्रेमीचा अपमान करणाऱ्या या नालायक लोकांना आता धडा शिकवण्याची वेळ आली आहे.
फक्त एवढंच सांगतो, झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचा महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि ज्या पुतळ्याचं लोकार्पण आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं होतं तो पुतळा त्या कार्यक्रमाला आम्ही होतो. छत्रपती शिवाजी महाराज ही आमची अस्मिता आहे आणि हा पुतळा जो आहे हा नेव्हीने उभारला होता. त्याचं कंप्लीट डिझाईन नेव्हीने तयार केलं होतं आणि मी कलेक्टरशी बोलल्यानंतर त्यांनी मला सांगितलं पंचेचाळीस किलोमीटर पर आवर अशा प्रकारचा वारा, सुसाट्याचा वारा जो वोग होता आणि त्या याच्यामध्ये पुतळ्याचं नुकसान झालेलं आहे. पण मी आपल्याला सांगू इच्छितो, उद्याच तिथे नेव्हीचे अधिकारी येणार आहेत. आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण देखील घटनास्थळी गेलेत. मी त्यांना सांगितले, सूचना केलेल्या आहेत आणि उद्या तात्काळ यामध्ये नेव्हीचे अधिकारी, आमचे अधिकारी हे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही पुतळा आहे पूर्णाकृती हा पुन्हा दिमाखामध्ये तिथं मजबूतीने उभा करण्याचं काम आम्ही करू.
तर विरोधकांनी या घटनेवर सरकारला घेरलंय, तर दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी या घटनेमागचं कारण सांगितलं. आता या घटनेचे राज्यभरात कसे पडसाद उमटतात, तपासातून काय समोर येतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण हा घडलेला प्रकार याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.